सायबर चौकात भीषण अपघात, उसाचा ट्रक पलटी, जीव वाचवणाऱ्या धाडसी नागरिकांसह अपदा मित्र व पोलीस मित्र मदतीसाठी धावले. कोल्हापूरच्या सायबर चौकात सायंकाळी 7:15च्या सुमारास भीषण अपघात. उसाने भरलेला भरधाव ट्रक सिग्नलला थांबलेल्या वाहनावर आदळला आणि दुभाजकावर जाऊन पलटी झाला. ट्रकखाली एक चारचाकी अडकली, परंतु सुदैवाने उद्योजक सुनील रेडेकर यांचा जीव थोडक्यात वाचला. धडक बसताच बस, इनोव्हा आणि छोट्या टेम्पोचा चुराडा झाला. मात्र त्या क्षणी तेथे उपस्थित असलेल्या धाडसी नागरिकांसह अपदा मित्र, पोलीस मित्र, स्वयंसेवक तात्काळ धावून आले. गोंधळाच्या क्षणी मदतकार्य हाती घेऊन प्रवाशांना बाहेर काढण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. ट्रकची डिझेल टाकी फुटल्याने आग लागण्याचा धोका निर्माण झाला होता, पण अग्निशामक दलाने त्वरित हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. यावेळी पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील, निरीक्षक सतीश होळकर, सहाय्यक निरीक्षक रणजित पाटील, उपनिरीक्षक सतीश चंदन तसेच वाहतूक शाखेचे निरीक्षक नंदकुमार मोरे आणि वैभव दड्डीकर यांनी घटनास्थळी धाव घेत गर्दी हटवून वाहतूक सुरळीत केली. अपघाताची नोंद राजारामपुरी पोलिसात सुरू आहे.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.